Ardour Seeds कंपनीचं अ, पीक पाहणीसाठी आम्ही इथे आलेले आहेत आणि विजय व्हरायटी पावसाळीसाठी एकदम छान आहे. मी जवळपास आठ एकरची स्वतः लागवड केलेली होती आणि पावसाळीसाठी विजय व्हरायटी एकदम चांगली आहे. पावसाळ्याची सेटिंग वगैरे चांगली होते. थंडीत अ, बी चांगली सेटिंग होते तिची. डिसेंबरसाठी डिसेंबरनंतर अ, विराटची व्हरायटी मी मागच्या वर्षी लागवड केलेली होती. त्याची दोन एकरमध्ये जवळपास त्रेचाळीस टन एक नंबर माल आणि दोन नंबर अ, मला वाटतं अठरा टन आला होता.
चांगला ॲव्हरेज पडलेला. अठरा टन आलं.
म्हणजे असं साठ टनाच्या जवळ व वरती टार्गेट झालं होतं विराटचं.
मला ही चांगली व्हरायटी वाटते.
विराट व्हरायटी आता डिसेंबरसाठी सुंदर एकदम. ज्या शेतकऱ्यांनी टरबूज आता डिसेंबरसाठी विराट अ, चांगली व्हरायटी आहे. हा, विराटची तर लांबच्या मार्केटले भरपूर सेल आहे तिचा. वीस टनाची गाडी जरी भरली तरी माल खालचा खराब होत नाही. मार्केटपर्यंत चांगली परिस्थिती राहते. विजय पावसाळी आणि विराट अ, डिसेंबरनंतर चांगली व्हरायटी आहे, त्याच्याबद्दल काहीच डाऊट नाही. धन्यवाद.
माझं नाव रवींद्र बलराम चव्हाण, राहणार वावरदे. मी इथे विटण्याला आलो आहे. हे विजय टरबूजचं प्लॉट पाहायला. एकदम फळं बी चांगले आहे, क्वालिटी चांगली आहे आणि कुठला रोगराई काही दिसून आली नाही आणि मार्केट चांगलं असल्यामुळे मालाला चांगला भाव मिळेल बा. आणि फळाची साईज आहे ते पाच ते सात किलोची साईज आहे आणि मार्केटिंगला याला मागणी चांगली आहे आणि क्वालिटी चांगली असल्यामुळे अं, लांबच्या मार्केटला जाते आणि पैसेसुद्धा चांगला मिळतात बा शेतकऱ्याला. फळावरची चमक चांगली आहे, सेटिंग चांगली आहे आणि माल दिसायला खूप चांगला वाटतो दिसायलाही. मी सुद्धा विचार करून माझ्या शेतातसुद्धा हे लावणार आहे आणि शेतकऱ्यांनो, तुम्ही सुद्धा विजय टरबूज लावा.